हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर चला घरातली सगळी कामे उरकून आज आपण जाणार आहोत बाहेर. कुठे काय ते तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर या इथे महिलांना कोणतेही काम करायचं म्हटलं की घरातली सगळी कामं करूनच बाहेर पडावं लागतं. तर त्या दिवशी होतं गौरायांचं हळदी कुंकू, सोबतच जायचं होतं बँकेमध्ये. जे लाडक्या बहिणी बहिणी योजनेचे पैसे ज्या बँकेत मी फॉर्म भरला होता तिथे न येता दुसऱ्याच बँकेत ते पैसे आले. म्हणजेच माझे दोन ते तीन बँकेमध्ये अकाउंट नंबर आहेत, तर ते ज्या बँकेचा मी नंबर दिला होता तिथे न येता दुसरीकडेच ते पैसे आले. तुम्ही पण तसंच करा की जिथं फॉर्म भरला तिथे पैसे नसतील आले तर आपल्या दुसऱ्या बँकेत जाऊन तिथे चेक करा. त्यानंतर ना आम्ही गेलो होतो हॉस्पिटलमध्ये. ती कामं झाल्यानंतर ना आत्याची इथे गौऱ्या बसवल्या होत्या, तिथे दर्शनासाठी गेलो. कारण की मला गौऱ्यांची भरपूर अशी हौस आहे आणि लग्नाच्या आधी मी आत्याची इथे गौऱ्यांची सजावट करायला जायचे किंवा गौऱ्यांना साडी वगैरे नेसवणं ते मला खूप आवडतं. मी लग्नाच्या आधी मम्मीला म्हणायचे की आपण गौऱ्या बसू म्हणून, पण त्या गौऱ्या कुणीतरी पाहुण्यांनी द्याव्या लागतात किंवा घरात सून आली तर त्या बसवल्या जातात. आणि सासरी देण्याचं तर आमच्या इकडे म्हणजे एवढं खरं सांगायला गेलं तर एवढं देवधर्म कुणी पाळत नाही. मा माझी जरी श्रद्धा असली तरी अशी बाकीच्यांची जास्त नाही, त्यामुळे मग इकडे सुद्धा मी नाही आणल्या. तर तिथून दर्शन घेऊन मग घरी आलो. तर जसं की मी तुम्हाला म्हटलं होतं आमच्या वाडीत जेवणं चालू आहेत आणि गेले दोन ते तीन दिवस गोडच जेवण म्हणजे बुंदी जिलबी याचं जेवण होतं. तर आज ठरवलं की बेसन भाकरी सोबतच हिरवी चटणी याचं जेवण करायचं. तर तिथंच वाडीतल्या सगळ्या बायका संध्याकाळी घरी आल्यानंतर न शेतातून सगळ्या एकत्र जमल्या होत्या. कोणी भाकरी करत होतं तर कोणी कांदा वगैरे चिरत होतं. तर या इथे माझा कांदा चिरून झालता, कारण की बेसन करण्यासाठी कांदा भरपूर लागत होता आणि मी जायच्या आधी सगळे भाकरीला बसले होते. त्यानंतर मग मी कांदा चिरून घेतला. आणि या इथे तुम्ही पाहू शकता प्रत्येकजण जमल तसं म्हणजे दोन ज्या इलेक्ट्रॉनिकच्या शेगड्या होत्या त्याच्यावर दोन जणी करत होत्या, तसेच चुलीवर सुद्धा करत होत्या. मग कांदा चिरून झाल्यानंतर ना मी पण भाकरी भाजू लागले. तर अशा एकशे दहा एकशे पंचवीस भाकरी या केल्या होत्या. कारण की प्रत्येकाला ज्याचं जेवण असतं त्याला वाटतं की कमी पडू नये, त्यामुळे तेवढ्या भाकरी केल्या, सोबतच भातसुद्धा केला होता. आज गणपती बाप्पांना आठ नऊ दिवस झाले, कुठे दिवस गेले ते कळलं नाही. आता दोन दिवसात त्यांचं विसर्जनसुद्धा होईल. पण त्यानंतर ना मग करमत नाही, कारण की गणपती बाप्पा ज्यावेळेस घरात असतात त्यावेळेस खरंच प्रसन्न असं वातावरण असतं. तर या इकडे कोणी बेसन करत होतं तर कोणी त्यांना मदत करत होतं. तर असं सगळे मिळून एकत्र गणपती बाप्पांचं ज्यांचं जेवण असतं त्यांची ते स्वयंपाकासाठी जातच असतात.
भाकरी जास्त एकावर एक ठेवल्याने त्या घाम असतात, त्यामुळे अशा त्या पसरून टाकल्या होत्या. तर असं हे जेवण होतं. त्यानंतरचा पुढचं शूट घेणं मला झालं नाही. त्यानंतर लगेच दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ मी इथे ॲड केला आहे, कारण की हा व्हिडिओ खूप लहान असा झाला असता. त्या दिवशी होता शुक्रवार आणि मला सुद्धा उपवास होता. आजच्या दिवशी पण बाहेर जायचं होतं, कारण की हॉस्पिटलचेच कामं असतात, त्यामुळे जास्त आता बाहेर जावं लागतं. तर या इथे मी आधी खिचडी करून घेते, कारण की स इंजेक्शन घ्यायला जायचं होतं आणि बिना खाता जर इंजेक्शन घ्यायला गेलं तर ते म्हटले चक्कर येऊ शकते. त्यामुळे स्वयंपाक झाला, धुणं धुवून घेतलं आणि इकडे लगेच खिचडीसुद्धा करायला घेतली. मी दरवेळेस पूजा मांडल्यानंतर फराळाचं करते, पण त्यावेळेस अकरा वाजताच मला जायचं होतं आणि कामसुद्धा लवकर आवरणार नव्हतं, त्यामुळे लवकर खिचडी खाऊन घेतली. तर या इथे माझी आता सगळी कामे राहिली होती, फक्त धुणं भांड धुणं आणि स्वयंपाकच झाला होता. तर ही लस होती माझी, जी गरोदरपणात लस घेतली जाते ती लस घेण्यासाठी वाडीतच जायचं होतं. तिथे पण बरीचशी गर्दी असते, लहान मुलांना पण त्याच दिवशी लस दिली जाते. सोबतच कधीतरी ते नर्स असतात त्या लवकर येत नाही, याच्यामुळे तिथे सुद्धा भरपूर असा उशीर होतो. तिथून घरी आल्यानंतर ना परत कामाला सुरुवात केली. जर बाहेर कुठं जायचं म्हटलं तर पूर्ण काम करून गेल्यावरच चांगलं वाटतं. आल्यानंतर काम करायचा भरपूर असा कंटाळा येतो, पण पर्याय नसतो, ते आपल्याला तर करावंच लागतं. मग तिथून आल्यानंतर ना भांडी घासली, झाडून फरशा घेतल्या आणि फायनली फायनली त्या दिवशी अडीच सव्वा दोन वाजता मी पूजा मांडायला घेतली होती. साई पण आला होता तोपर्यंत. आणि त्यानंतर मग त्याचे जे दप्तर ते आहे ते जागेवर ठेवायचं. जरी मुलांना सांगितलं तरी ते ऐकत नाहीत, ती पण कंटाळतातच. मग त्याचं दप्तर वगैरे जागेवर ठेवलं, त्याचं आवरून दिलं आणि रानात नेण्यासाठी डबा भरायचा होता तो सुद्धा भरला. आणि त्यानंतर ना निवांत अशी पूजेला मी सुरुवात केली. पूजा करताना कधी पण जर घर स्वच्छ ठेवलं म्हणजे झाडून वगैरे फरशी हे साफ असलं तरच पूजा मांडायला चांगलं वाटतं. आणि सकाळी सकाळी पूजा मांडावी म्हटलं तर तेवढं होत नाही, कारण की मग बाकीची सुद्धा कामे असतात, त्यामुळे मग सकाळी पण पूजा मांडणं होत नाही. तर ज्यावेळेस माझं सगळं काम आवरेल त्याच वेळेस मी पूजा मांडायला घेते.
साई शाळेतून आल्यावर त्याचं खिचडी खायचं चालू होतं, तोपर्यंत मी पूजा मांडून वाचून घेतली. आणि त्यानंतर साईला आरती करायला खूप आवडते, मग साईने सुद्धा आरती केली. तर या इथे पूजा मांडली आणि जे मला सोन्याचे टॉप्स केले होते ते सुद्धा पूजले, कारण की प्रत्येक म्हणजे कोणतीही सोन्याची वस्तू आपण घालताना किंवा त्याचा वापर करताना आधी त्याची पूजा करावी. तर त्या दिवशी देवीचा सुद्धा म्हणजे पूजा मांडली होती, तर त्या कानातल्याची मी पण पूजा करून घेतली आणि यानंतर मग आरती केली. त्या दिवशीसुद्धा संध्याकाळी स्वयंपाक नव्हता, जेवणच होतं. तर त्यामुळे मग घरातली जी काही आहेत ती कामे आवरली आणि पावणे सहा वाजता साईचा अभ्यास चालू होता. सोबतच मग मी दोन ज्या पिकोफॉलच्या साड्या होत्या त्यासुद्धा करून घेतल्या. तर या दोन साड्या मला सात वाजेपर्यंत झाल्या, म्हणजे अगदी फॉल लावून त्यानंतर हात शिलाई करून सात वाजता त्या साड्या माझ्या करून झाल्या. एका तासामध्ये दोन साड्या झाल्या. आणि मग त्यानंतर न देव देवांची दिवाबत्ती करून मग गणपती बाप्पांच्या तिथे गेलो. तिथे त्यानंतर आरती झाली. आणि यावेळेस म्हणजे दोन ते तीन दिवस गणपती बाप्पांच्या नंतर ना पहिली एकच आरती घेत होते, त्यानंतर ना पाच आरत्यांना सुरुवात केली, कारण की मग <clears throat> बरीचशी मंडळी असतात, मग ती तोपर्यंत थांबतात सुद्धा. तर अशा पद्धतीने त्या दिवशीचं जेवण होतं. आणि मला सुद्धा उपवास असल्यामुळे देवाला नैवेद्य दाखवायचा होता, तर देवाला सुद्धा नैवेद्य दाखवून घेतला. आणि साईला जास्त काही भात आवडत नाही, त्यामुळे त्याला सकाळची चपाती आणि भाजी घेतली. तर असं आमची त्या रस्त्यावरच सगळेजण जेवायला बसतात. तर असा आजचा छोटासा व्हिडिओ होता. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.